कोपरगाव तालुक्यातील कोल्हे वस्ती परिसरात उसाच्या शेताला अज्ञात कारणाने लागलेल्या आगीत शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले आहे. ही घटना शुक्रवार दिनांक नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास घडली. या आगीत डॉक्टर मनोज भागवत आहेर यांच्या सुमारे दोन एकर तर अशोक एकनाथ गायकवाड यांच्या अंदाजे अर्धा एकर उसाच्या क्षेत्राचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आगीची माहिती मिळताच संजीवनी सहकारी साखर कारखाना आणि कोपरगाव नगर परिषदेची अग्निशमन तत्काळ घटनास्थळी दाखल झाली. कर्मचाऱ्यांनी शर्थीचे प्रयत्न करून आग आटोक्यात आणली. दरम्यान सदर आगीचे प्राथमिक कारण एम एस सी बीच्या वीज वाहिनीत झालेल्या शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा अंदाज डॉक्टर मनोज भागवत आहेर यांनी व्यक्त केला आहे. या घटनेमुळे परिसरातील शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. प्राधान्य न्यूजसाठी प्रमोद पवार, कोपरगाव.
कधी घटना झाली आणि कशामुळे झाली आणि किती क्षेत्र होतं आपलं त्याचं आता जळून खाक झालं?
कारण सव्वा दोन एकर क्षेत्र आहे थोडंसं.
अ, एक मनोज आहेर आणि यांचं सव्वा दोन एकर क्षेत्र आणि शेजारी परत दोन अडीच एकर क्षेत्र गायकवाड म्हणून अशोक अ, एकनाथराव गायकवाड यांचं पण क्षेत्र आणि दोन्ही क्षेत्राला सोबत आग लागल्यामुळं दोन अ, अग्निशामक आल्या.
ते मी मनोज आहेर. शेजारी गायकवाड, एकनाथ गायकवाड.
संजीवनी कारखान्याची एक व नगरपालिकेची एक, अशा दोन अग्निशामकांनी सर्व कर्मचाऱ्यांनी शर्थीचे प्रयत्न केले. गावकऱ्यांनी पण भरपूर प्रतिसाद देऊन भरपूर मदत करून, परंतु तरीही अपयश आलं असं म्हणूया आपण, कारण आगीपुढे कोणाचं काही चालत नसतं. आणि ते एम एस सी बीच्या त्या शॉर्ट सर्किटमुळं ती आग लागली असेल असा प्राथमिक अंदाज आहे. पण आता ते एम एस सी बीचे लोक पण येत आहेत, ते पण त्याचा शोध घेतील असा एक एकंदरीत आहे. माननीय अं, विवेक भैया कोल्हे यांनी पण लवकरात लवकर अं, मदतीचे तातडीने मदत पाठवून आम्हाला सहकार्य केले आहे. आणि एवढं करून कुठे जीवितहानी काही झालेली नाहीये आणि नुकसान मात्र झालेलं आहे दोन्ही शेतकऱ्यांचं. तर अं, त्याच्यासाठी आम्ही सगळेजण आता प्रयत्न करत आहोत की काय काय अजून कुठं कुठं अजून छोट्या काही ठिकाणी चालूच आहे, अजून ते लोक काम पण करतायत तिथे. आणि अशा याच्यामध्ये आता आपण सगळं सर्व लोक आपण तुम्ही बघितलं स्वतः पण, तर सर्व लोक शर्थीचे प्रयत्न करतायत. असं एकंदरीत घटना घडली.
जास्त येऊ राहिलं.